नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, भारत भ्रमणाचा आनंद आपण लुटलाय, थोडं परदेशीही फिरून येऊयात की आता. चला तर मग बघूयात पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पटाया व मलेशिया. सिंगापूर, बँकॉक, पटाया, मलेशिया या टूरला आपण जाऊया असं जेव्हा हे म्हणाले तेव्हा प्रथमतः खूप हसू आलं. <laughs> कारण आता सेवानिवृत्तीनंतर ट्रिपला जाणं हे मला तरी अशक्यच वाटत होतं. पण खरोखरच ह्यांनी मागच्या वर्षी दोन हजार चार साली पासपोर्टसाठी प्रयत्न केले. सचिन टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये जाऊन सर्व चौकशी केली. त्यानंतर ठाणे इथल्या पासपोर्ट ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म आणले. तेव्हा असं वाटलं की पासपोर्ट काढून ठेवूयात, जेव्हा जाणं होईल तेव्हा होईल. पासपोर्टला एक्केचाळीस दिवस लागणार होते. तोपर्यंत सचिनच्या सर्व ट्रिप्स निघून गेल्या होत्या आणि लगेचच अर्चनाचे, माझ्या सुनेचं कॉलेजही सुरू झालं. त्यामुळं ते वर्ष तसंच गेलं. परंतु पासपोर्टचं काम झालं. पासपोर्टचा फॉर्म भरणं हे एक किचकट काम आहे, कारण तुमच्या जन्मतारखेपासूनचा सर्व अहवाल त्यात नमूद करावा लागतो. लग्न झालेल्या स्त्रियांना पूर्वीचं नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, जन्म झालेलं ठिकाण, पूर्वीचं आडनाव, विवाह नोंदणी प्रमाणपत्राची छायांकित प्रत, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या प्रती, एस एस सी सर्टिफिकेटची झेरॉक्स, सर्व्हिस करणाऱ्यांसाठी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, रिटायर झालेल्यांना रिटायरमेंटची नोटीस, रिटायरमेंटचे पत्र अशा सर्व गोष्टी लागतात. आमच्या नशिबानं आम्ही दोघंही रिटायर झालेले होतो, त्यामुळे फारसा त्रास झाला नाही. नंतर आपल्याला ओळखणाऱ्या दोन व्यक्तींची स्वाक्षरीसुद्धा लागते. या सर्व गोष्टींची पूर्तता करून एकेचाळीस दिवसांनी एकदाचा तो पासपोर्ट आमच्या हातात पडला. हुश झालं. मी तर कधीच कल्पनासुद्धा केली नव्हती की माझा पासपोर्ट काढला जाईल. आमचा दोघांचाही पासपोर्ट आला आणि नक्की झालं की आपल्याला परदेशगमनाचा योग आहे. त्यानंतर सर्व वर्ष नातीला सांभाळण्यातच गेलं. एक गोष्ट चांगली झाली होती की मी रिटायर झाले होते, त्यामुळे कुठलाच व्याप नव्हता. त्यामुळं सोनूला म्हणजे आमच्या नातीला आमच्या दृष्टीने चांगल्या प्रकारे आम्हाला सांभाळता आलं. दोन हजार पाच साल सुरू झालं आणि अर्चनाच्या म्हणजे आमच्या सुनेच्या परीक्षेचे वेध लागले आणि आम्हाला सहलीचे वेध. पुन्हा सचिनच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करणं सुरू झालं. त्याप्रमाणे पंधरा मेची ट्रिप सर्व दृष्टीने योग्य वाटली आणि त्या ट्रिपला जायचं आम्ही निश्चित केलं.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.